हिरानंदानी मेडोज येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून ठाणे वाहतूक पोलिसांनी रस्त्यालगत वाहनं उभी करण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून या चौक परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त आहेत. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह चौकात हिरानंदानी मेडोज, वसंत विहार, टिकुजिनीवाडी, पवारनगर येथील वाहनांची वाहतूक सुरू असते. या भागात नागरीकरण वाढल्यानं अनेकदा रात्रीच्या वेळेत चौक आणि त्याला जोडणाऱ्या रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी होते. याबाबतच्या तक्रारी ठाणे वाहतूक पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहनं उभी करण्याबाबत अधिसूचना जाहीर केली आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर चौक ते जेमिनी इमारत चौकापर्यंत पी वन आणि पी टू अशी रचना करण्यात आली आहे. तसंच जेमिनी इमारत चौक ते सूर्या टॉवरपर्यंत दोन्ही बाजूस समांतर वाहनं उभी करण्यास परवानगी असणार आहे. तर सूर्या टॉवर ते डी ए व्ही शाळा असा तीनशे मीटर परिसरापर्यंत वाहनं उभी करण्यास मनाई असणार आहे. हे नियम दिवसभर लागू राहतील असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. गावदेवी मच्छी मार्केट भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगरसेवक भरत चव्हाण तसंच युवा मोर्चाचे सचिव ओंकार चव्हाण यांच्या पाठपुराव्यामुळे बहुप्रतीक्षित गावदेवी मच्छी मार्केटच्या विकास कामांचं भूमिपूजन सोहळा आज सकाळी अकरा वाजता उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. कोपरी पाचपाखाडी विभागातील नागरिकांसाठी आधुनिक आणि सुसज्ज मच्छी मार्केट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. अनेक वर्षांपासून रखडलेले हे स्वप्न अखेर प्रत्यक्षात येत असल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमात नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सचिव ओंकार चव्हाण तसंच इतर मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. या उपक्रमासाठी समस्त कोपरीगाव रहिवाशांनी सहकार्य केलं. यावेळी शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील आणि माजी नगरसेविका नम्रता पमनानी, माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, भाजपचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ओंकार चव्हाण, माजी परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवानी, ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष हेमंत पमनानी, समाजसेवक रमाकांत पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी. मला वाटतं बऱ्याच वर्षापासून एक आगरी कोळी लोकांचा ज्या मच्छीवाल्या ज्या आमच्या आहेत, काकी मामी सासू सगळ्या, यांचं बरंच एक स्वप्न होतं की हे मच्छी मार्केट फार खूप वर्षाचं होतं, खूप वर्ष जुनं झालेलं होतं आणि ते बांधणं गरजेचं होतं, परंतु निधी हा अवेलेबल होत नव्हता. त्याच्यामुळे हे मच्छी मार्केट आज पडीक झालेलं आणि इथे बसायला देखील महिलांना होत नव्हतं. परंतु मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आता जे उपमुख्यमंत्री आहेत, सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ असे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो निधी अवेलेबल करून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली आणि तो निधी लगेच त्यांनी दिलेला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल आमच्या सगळ्या समाजाकडनं की आज ज्या महिलांना छत पाहिजे होतं आणि त्यांना जी हक्काची जागा पाहिजे होती ती त्यांनी तिथे मिळवून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे होणं खूप गरजेचं होतं. शिंदे साहेबांबद्दल आणि नरेश म्हस्के साहेबांबद्दल मला अभिमान वाटेल की ज्या गोष्टींसाठी धावपळ करायला लागत होती त्यांनी वर्षानुवर्ष ठाणे महानगरपालिकेच्या ज्या झेपाटा घालायला लागत होत्या, निधीची जी वाट बघायला लागत होती, कुठला निधी मिळेल कुठला निधी मिळेल, एखादा चतुर्पक्षी पावसाच्या पाण्याच्या थेंबाची वाट बघतो तशा या कोळी समाजातल्या सगळ्या महिला मार्केटच्या निधीसाठी आणि आम्ही नगरसेवक सगळे धावत होतो. परंतु शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद. आणि मला वाटतं खासदार यांना आज आपण बघतोय की रत्न पुरस्कार देखील मिळालाय. कामाची जी पद्धत त्यांची जी आहे, जे धावपळ आहे, एखादा नगरसेवक गेला तर त्यांच्याकडनं देखील कामं पूर्ण होतात आणि हे काम देखील त्यांच्याकडनं पूर्ण झालेलं आहे. म्हस्के साहेब आणि शिंदे साहेब यांचा मनापासून आम्ही चारही नगरसेवक देऊ आणि आमच्या समाजातील सर्व आगरी कोळी समाजाचे सगळे बांधव आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद देऊ का लवकरात लवकर आता हे मच्छी मार्केट नक्कीच इथे होणार आहे आणि सुसज्ज पद्धतीचं इथे मच्छी मार्केट होणार आहे. एसी मच्छी मार्केट असणार आहे, त्याच्यात टॉयलेट असणार आहेत आणि त्याच्यात छोटीशी एक लिफ्ट देखील असणार आहे. ज्यांना चालता येत नसेल, मच्छीच्या टोपल्या वरती नेता येत नसतील, ground plus one plus ground plus वरती असा एक तो मच्छी मार्केट असणार आहे. तर मला असं वाटतं की लिफ्ट देखील त्याच्यात नसणार आहे आणि आगळं वेगळं असं हे कोपरीतलं ठाण्यातलं मच्छी मार्केट नक्कीच इथे असणार आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्याच्या उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानासाठी नगरविकास विभागातून पाच कोटींचा निधी देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाअंतर्गत महिलांची गर्भाशय कर्करोग तपासणी जलदगतीनं व्हावी यासाठी नगरविकास विभागाकडून ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागास पाच कोटींचा निधी देण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केली आहे. ठाणे महापालिका, रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाचा ठाण्यातील लोकमान्य नगरमधील कोरस आरोग्य केंद्रात शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर प्रसाद पाटील, डॉक्टर कारखानीस, आदित्य बिर्ला फाउंडेशनचे पदाधिकारी तसंच रोटरी क्लबचे महाजन आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. गर्भाशयाचा कर्करोग हा जगातील दुसरा सर्वसाधारण आढळणारा आजार असून त्याचं निदान लवकर झालं तरच त्यावर उपाय करणं शक्य होतं. आपल्या कुटुंबातील महिला भगिनी या कायम कुटुंबाकडे लक्ष देताना स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. त्यामुळे या शिबिराकडे दुर्लक्ष न करता जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आपल्या लाडक्या बहिणींसाठी हे अभियान सुरू करण्यात आलं असून पुढील तीन महिन्यात पाच लाख महिलांची विनामूल्य वैद्यकीय तपासणी या अभियानाच्या माध्यमातून करण्यात येईल असं यावेळी त्यांनी जाहीर केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशय मुखाचा कर्करोग, नऊ ते चौदा वयोगटातील मुलींसाठी एच पी व्ही लस, मधुमेह तसंच हिमोग्लोबिन तपासणी तसंच स्त्रियांच्या निरोगी आणि आरोग्यदायी जीवनशैलीबाबत संवाद याचा अंतर्भाव या शिबिरात करण्यात येणार आहे. यासाठी इथे सोनोग्राफीची अद्ययावत मशीन, मॅमोग्राफीची गाडी सज्ज ठेवण्यात आली आहे. या माध्यमातून नामवंत डॉक्टरांची मदत घेऊन हे अभियान राबवण्यात येईल असं वैद्यकीय आरोग्य अधिकारी. सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ विना अडथळा, आमदार संजय केळकर यांच्या प्रश्नावर मंत्री संजय शिरसाट यांचे निर्देश. लाडबागे समितीच्या अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ देताना अनेक ठिकाणी अधिकारी अंमलबजावणी करत नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात निदर्शनास आणलं. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अंमलबजावणी करण्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं.
विधिमंडळात प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना आमदार संजय केळकर यांनी लाडपागे अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळावा म्हणून आपण सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी राज्यभर सुरू झाल्यानंतर सुमारे पन्नास हजार सफाई कामगारांना लाभ मिळणार असल्याचं सांगितलं. परंतु अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सफाई कामगारांना दुर्लक्षित केलं जातं. याबाबत कठोर अंमलबजावणीसाठी परिपत्रक काढणार का असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. लाडपागे अहवालानुसार केवळ सफाई कामगारच नव्हे तर जे जे घाणीत काम करतात अशा सर्व कामगारांना लाभ मिळायला हवा. या पार्श्वभूमीवर फायलेरिया विभागातील कामगारांनाही याचा लाभ मिळायला हवा अशी मागणी केळकर यांनी केली. सफाई कामगारांना हक्काची घरं देण्याबाबतही अनेक ठिकाणी चालढकल होत असून राज्य शासन याबाबत स्पष्ट निर्देश देणार आहे का असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि संबंधितांना परिपत्रक पाठवण्यात आल्याचं सांगितलं. केळकर यांनी केलेल्या तक्रारींची दखल घेतली असून सफाई कामगारांच्या लाभाबाबत चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसंच या कामगारांच्या घरांबाबत देखील लवकरच बैठक घेऊन घरं देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल असंही मंत्री शिरसाट यांनी सांगितलं. मंगळवारी ठाण्यातील काही भागात पाणीपुरवठा राहणार बंद. शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्रावर मीटर बदलण्याचं काम आणि शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्र येथे होत असलेली पाईपलाईन गळती बंद करणं आणि इतर आवश्यक कामं महावितरण कंपनीमार्फत करण्यात येणार आहेत. हे काम चोवीस तासांचा शटडाऊन घेऊन करण्यात येणार असल्यानं ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा मंगळवारी बावीस जुलै रोजी सकाळी नऊ ते बुधवारी तेवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. तथापि ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आले. त्या अनुषंगानं घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ आदी ठिकाणचा पाणीपुरवठा मंगळवारी बावीस जुलै रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बंद राहील. तर Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, jail Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa आणि मुंब्र्याचा काही भाग मंगळवारी बावीस जुलै रोजी रात्री नऊ ते सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहील. अशा रीतीनं टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आले. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागामार्फत.